मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, दरमहा थोडे पैसे गुंतवून तुम्ही करोडपती होऊ शकता? विश्वास बसत नाही, पण हे खरं आहे आणि याचं नाव आहे SIP. आजच्या व्हिडिओत आपण SIP म्हणजे काय, त्याचे फायदे आणि कसं सुरू करायचं हे 5 मिनिटात समजून घेणार आहोत. चला सुरू करूया. मग SIP म्हणजे नक्की काय? SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. सोप्या शब्दात तुम्ही दरमहा किंवा त्रैमासिक ठरलेली रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवता. जसं तुम्ही बँकेत RD करता तसंच, पण RDमध्ये 6 ते 7% व्याज मिळतं, तर SIPमध्ये 10 ते 12% किंवा त्याहूनही जास्त रिटर्न मिळू शकतात. सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही फक्त 500 रुपयापासून SIP सुरू करू शकता. म्हणजे तुम्ही कॉलेज स्टुडंट असाल, नोकरी करत असाल किंवा छोटा व्यवसाय करत असाल, कोणीही SIP करू शकतं. आता SIPचे 3 फायदे पाहूयात. पहिला फायदा, तुम्ही दरमहा ठरलेली रक्कम ऑटोमॅटिक गुंतवता, म्हणजे बचतीची सवय लागते. दुसरा फायदा, रुपी कॉस्ट एव्हरेजिंग. मार्केट खाली असताना तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात आणि वर असताना कमी युनिट्स. यामुळे तुमची सरासरी खरेदी किंमत कमी राहते. तिसरा फायदा, कंपाऊंडिंगची जादू. तुमचे पैसे जितके जास्त काळ गुंतवले तितके जास्त रिटर्न. उदाहरणार्थ, 1000 रुपयेची SIP, 12% return, 10 वर्षात सुमारे 2.3 लाख होऊ शकतात. SIP कशी सुरू करावी? SIP सुरू करायला खूप सोपं आहे. फक्त 3 स्टेप. तुमचं KYC पूर्ण करा, पॅन कार्ड आणि आधार कार्ड हवं. म्युच्युअल फंड ॲप डाउनलोड करा, उदाहरणार्थ ग्रो किंवा झिरोधा, कॉइनडॉक्स, एंजल वन. तुम्हाला हवं त्या फंडाची निवड करा. SIPची रक्कम आणि तारीख सेट करा. बस, तुमची SIP सुरू. मित्रांनो, SIP म्हणजे छोट्या रकमेतून मोठी स्वप्न पूर्ण करण्याचा सुपर मार्ग आहे. तुम्ही SIP करताय का? कॉमेंटमध्ये सांगा आणि किती रक्कम गुंतवता ते शेअर करा. पुढच्या व्हिडिओत आपण SIP आणि लमसम गुंतवणुकीची तुलना करणार आहोत. तेव्हा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि हो, गुंतवणूक सल्ल्यासाठी फायनान्शियल ॲडवायझरशी बोला. धन्यवाद.